Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आजचा हवामान अंदाज. मान्सूनची जळगाव, अकोला, पुसदपर्यंत मजल. अरबी समुद्रावरून प्रवाह अधिक बळकट झाल्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांची मान्सून घोडदौड सुरूच आहे. हे तुम्ही या मॅपद्वारे बघू शकता. अरबी समुद्रावरून प्रवाह अधिक बळकट झाल्याने नैऋत्य मोसमी वाऱ्यांची मान्सून घोडदौड सुरूच आहे. मंगळवारी दिनांक अकरा सलग चौथ्या दिवशी मोसमी वाऱ्यांनी संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्याचा बहुतांश भाग, विदर्भाच्या काही भागात प्रगती केली आहे. जळगाव, अकोला, पुसदपर्यंतच्या मान्सूनच्या वाटचालीची सीमा पोहोचली आहे. यंदा मान्सूनचा प्रवास अधिक वेगाने होत असल्याचे चित्र आहे. मोसमी वारे सर्वसाधारण वेळेच्या चार दिवस अगोदर सहा जून रोजी महाराष्ट्रात डेरेदाखल झाले. एक दिवसाच्या विश्रांतीनंतर शनिवारी पुणे, धाराशिव, लातूर, नांदेड जिल्ह्याच्या काही भागात देखील मान्सून पोहोचला होता. रविवारी मान्सूनने मुंबईसह ठाणे, पुणे, नगर, बीड जिल्ह्याच्या बऱ्याचशा भागात प्रगती केली. सोमवारी वाटचाल सुरूच ठेवत डहाणू, नाशिक, छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात मजल मारली. तर मंगळवारी सलग चौथ्या दिवशी संपूर्ण कोकण, मध्य महाराष्ट्राचा बहुतांशी भाग, विदर्भाच्या काही भागात मान्सून पोहोचला असल्याचे हवामान विभागाने स्पष्ट केले. तेलंगणात काहीशी प्रगती करणाऱ्या मान्सूनची उर्वरित देशातील वाटचाल मात्र कायम आहे. अरबी समुद्रातून वेगाने वाटचाल करणाऱ्या मान्सूनची बंगालच्या उपसागरावरील शाखा मात्र मंदावल्याचे स्पष्ट झाले आहे. रेमल चक्रीवादळाने चाल दिल्याने यंदा सर्वसाधारण दीर्घकालीन वेळेच्या तब्बल दहा दिवस आधीच एकतीस मे सिक्कीम आणि पश्चिम बंगालच्या हिमालयाकडील भागात मान्सूनने मुसंडी मारली होती. त्यानंतर उपसागरावरून मान्सूनचे प्रवाह मंदावल्याने बारा दिवसापासून पूर्व भारतातील मान्सूनची सीमा कायम आहे. उद्यापर्यंत तेलंगणा आणि छत्तीसगड राज्याच्या काही भागात मान्सून दाखल होण्याची शक्यता आहे. अशाच प्रकारच्या हवामानाशी रिलेटेड नवनवीन अपडेट बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.